बाई पटकन पट. इथं काय चालू आहे कार्यक्रम? अगं बाई, हे बाई सासरे पोत घालते सासू. लग्न करता का
त्यांना म्हटलं तुमच्या लग्नाला लावतो ना आम्ही.
खिडक्यांचा बाजार.
अगं ते मी आता त्याच्यात सगळं.
या दोघांना असंच एवढं
राहू दे मग.
आता कुठं गेलं नवरा?
नवरा चांगलं झालं तिचं. अगं ते शकूचा फोन आला होता, ती म्हणे मामी निघाले का नाही, म्हटलं अगं घरीच
नाही, मी
हे बघा गाईज, आम्ही चाललोय संभाजीनगरला.
आहे अजून, तो म्हटलं अजून घरीच आहे का?
हे बघा
नाही, मी ते
ते
तयारी केली माझ्या सासऱ्यांनी.
खाल्लं.
सर्व दरवाजे घेतले
अग बाई, बरं झालं आठवण केली. हे बा बॉक्स आहे पा.
झाली का तयारी?
माझा घसा कसं काय नीट झाला माहिती का?
हा, याच्यात बदाम
हा,
मी ते खाल्लं.
आणि सब्जा.
काय
विक्स की गोली खाओ, खिचखिच दूर करो.
पावर
पावर.
विक्स की गोली खाओ, खिचखिच दूर करो.
ओलीचा पावर.
वो खाई खिचखिच.
चला पटकन.
रुमाल ठेव.
दीदी, आपण काय आणलंय सांग ना सगळ्यांना. आपण काय आणलंय दीदी, आपण काय घेतले आज?
आधीच्या मंदिराला आधीच पा पटकन.
आज आपण फोर व्हीलर घेतली आहे.
चला मग पूजा करायला जाऊ आता आपण.
चला पूजा करायला जाऊ, चला
चला पूजा करायला जाऊ.
चला चला, ताट तयार करा.
चला, ताट तयार केलं मी, चल पटकन.
चला चला चला.
माझी फेवरेट गाडी आहे आणि ती.
फेवरेट गाडी आहे ना? चला, त्या गाडीतच जाऊ आता आपण संभाजीनगरला.
हो,
ताई ताट करताय.
किती मजा येईल ना. What the beautiful.
It's beautiful. तांब्या घ्या.
साखर घ्या थोडीशी. पेढे आणले असेल त्यांनी बॉक्स आणले असेल ना?
काय माहिती, पण राहू दे थोडंसं, आपल्याकडे नाही म्हणून.
आपण राहू द्या.
काका तिकडून गाडीच्या तिकडून तसं.
इकडून इकडून. चल ना आता पूजा बिजा करू मस्त आपण.
जगात नाही काम रे.
बस.
बायांना पाच जणी घ्यावं लागतील ना पूजा करायला.
चल.
हा दादा, पेढे बिडे मग काय, आता नवीन गाडी घेतली तुमच्या पोरांनी.
हा, काय पेढे बिडे मागायच्या येडे वाशा.
दीदी तांब्या घे, चल. दादा कडून पार्टी, चला.
दादा होय, काय पेढे बिडे मागता गाड्या येडी हुशार येडे हुशार.
हॅलो, आली गाडी. अरे बाप, आम्हाला तुमच्या आधी माहिती होतं, पण आता सरप्राईज आहे. मी तुम्हाला मुद्दाम गाडी दाखवली होती.
तांब्या किती ते भरून, तांब्या भरून किती ते भरून
लावा लावा.
आम्हाला मम्मी गाडीचा नंबर पण माहिती आहे.
हे ते दुसरं दे.
घेतला का?
नाही हे
त्याला विचार ना किती वेळ आहे मग
चल माझा
गेटला लावावं लागेल मग.
आपण
येत आहे ना ते लगेच येतील 2 मिनिटात येतील.
हे दादा म्हणता मी आंघोळ नाही करणार आहे, व्हिडिओ घेतलाय ना सगळं.
दादाला मी काय म्हणलं सकाळचे एवढं
दादा, तुम्ही आंघोळीची गोळी घेऊन टाका.
हो, हिच्या यायची नाही.
नाही, हे एवढं हे लावा.
हे असं, हे असं काम हे.
चला.
ए, कसली चावी आहे ग? चेतकची आहे का ही?
कोणती?
हो, चेतक आहे.
नाही,
नाही, चेतकची चावी मी दिली होती माहिती.
चेतकची, चेतक.
अरे ती इथे ठेवलेली होती ना, म्हणून विचारलं मी, म्हटलं इथे ठेवलेली.
चला आता आपण गाडीची पूजा करू, तिकडे जाऊ गाडी घेऊन.
चला गाडीची पूजा करायला.
हा
हा थांबा लावू.
दीदी आणली गाडी? दीदी गाडी आणली?
ते पेढ्याचं बाउल द्या माझ्याकडं.
Yes, finally.
थांबा थांबा. दिवा लावून देऊ का? ए पकड दीदी, एक मिनिट, दिवा लावते. नीट धर.
मला अशी लाल लाल ह्याच्यावर आले ना पार्टी.
हा हा.
पार्टी कशी केलेली.
हा?
हुशार आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही.
काकाला म्हटलं आज आजींना म्हटलं तुझी
ते बघ, दादी गाडी करते, पूजा करते.
घ्या इकडे.
त्या गाडीत आहे ना पोरांचे भांडणं व्हायचे, मी खिडकीत बसल, मी खिडकीत बसल.
आता किती, आता मागे मी सीट आहे ना.
ते उजेड हात नाही हे तुझ्या
सांगितलं.
सांगितलं ना.
हो, पाच बोटं काढ माझं, पाच बोटं मस्त दिसत.
छोटंच काढलं मग.
हा, मयूरने सांगितलं होतं छोटंच काढ.
हा, काढते ना मी वरती.
तर काकू, कसं वाटतंय तुला? होय.
निघतो ना, कुंकाचं आहे दादा.
नाही, आता राहू दे तेवढं, नंतर. आता नाही रुसायला नको तू परत. रुसली तुला मनवायला एक वर्ष.
गुरुवारचे आले आज. पेढा आहे ना, पहिले देवाच्या मंदिरात ठेवून ये. दत्ताला एक, महादेवाला एक. आरुष, ए आरुष, एक पेढा आपल्या दत्ताला आणि एक महादेवाला ठेवून ये आणि मग घेऊन ये.
जरा मावशी करा ना.
थांब, मीच ठेवून येते.
दे माझ्याकडे. एक दत्ताला ठेव आणि एक महादेवाला ठेव.
ती
फोन पकड.
चप्पल इथंच काढते.
ए, त्या सुनीताला कमाराची होती ना. जाय रे आंध्रे, बोल लवकर आण. घ्या का नुसती?
मध्ये जाऊन बसला का? या हो पुढे या.
मध्ये येतो.
पेढे द्या.
मग भावाने गाडी घेतली, बहिणीकडून घ्यायला पाहिजे ना.
काहीतरी करायला पाहिजे आज.
किती पाहिजे सांग लगेच.
हा, मग म्हणून तर म्हटलं पेढे.
मग आई एक दोन तास आधी आणायचं ना, फुकट ड्रायव्हिंग झाली असती ना. मालेगाव चक्कर मारायचं होतं आम्हाला तर.
म्हणून आम्ही लेट आणले. आम्ही सगळे ऐकलं होतं.
शहाणा.
संडासातनं ऐकलं होतं मी.
हो, व्हिडिओ चालू आहे ना.
त्याच्या संडासमध्ये ऐकू जात होतं.
शेजारी भिंत आहे ना म्हणून.
त्यांचा आवाज जोरात राहतो, माले काकांना बी जाईल, मला शेजारी येणार नाही का?
खरं बोलतो ना म्हणून मोठं आहे. खोटं राहिलं असतं तर मागं राहिलं असतं.
व्हिडिओ.
खरं आहे का नाही? खरं राहतं. तर काल तो बंगाराला कसा कापळा लागला विचार कर तुला. गण असं उभं राहिलं माझ्या मागं. मी त्याला असं पाहिलं.
ते काय त्या तुमच्या बाजूला उभ्या का?
फोन.
कोणाला
येडा आहे तो,
पोरांना खेळू दे.
हा.
हे मी नाही केलं.
कर ना मग जाय. त्या आजींचं झालं का मग तू कर, जाय काढ ना, जाय मग कर बेटा, जाय. त्या आजींचं झालं का जाय कर.
लावायचं.
तो सायको आहे.
जाय.
अरे तो डबे विकतो
त्याच्या डोक्यात परिणाम.
जायचे. हा, तो बडबड करीत चालतो रस्त्याने.
मम्मी काय केलं, डायरेक्ट अशी इथं उभी राहून घेतलं.
आम्हाला निघायचं आता, सविता
हा, ते थोडस हे आउट आहे.
आणखी सविता झाली.
सगळ्यांना दे हा?
तिकडे माझ्या नावावर आहे का हो? तिकडे माझ्या नावावर आहे.
5,85,000 सगळे 6.
तो राहून जाईल.
लाडकी बहीण वर्षानंतर बंदच होणार होती रे.
कामापुरते त्यांनी.
आहे अजून अजून 6 महिने आहे. झालं सगळं? दीदी कर ना.
केली सगळ्यांनी केली.
जय फोटो काढ दे.
स्टेटस ठेवायला म्हणजे फोटो काढ.
असं उभे राहा. आता ताट घेऊन उभे राहा तर.
काही म्हणून क्लिक करा.
पुढं चला, एवढे मागे नाही.
तिथे सेल्फी पॉईंट पण आहे बघा, तिथे सेल्फी काढ.
हा ना, खिडकीची जागा घेऊन टाकली माझी.
काय खिडकी अशी चालू आहे, असं बी खिडकी बंद आहे ना.
प्रत्येक वेळेस पण बसायला काही गरजच नाही का? प्रत्येक वेळेस बसलंच पाहिजे का?
मग
एखाद्या वेळेस चेंज करायची ना जागा.
पुढच्या वेळेस यायच्या वेळेस तुम्ही मागे, मी पुढं.
बघू आता, बघू.
यायच्या वेळेस तुम्ही मागे, मी पुढं.
मी मागं बसणार नाही हं. तू बसायचं, मी पुढेच बसणार आहे. नाही तर मग मी पुढे बसेल फ्रंट सीटवर.
डोळा पा, डोळे बघा, डोळे बघ.
बरोबर नाही.
नाही, डोळ्याने पाच नाही, तुझी वाटे माझ्या डोळ्याला पाहून.
अरे माझा चष्मा मागे टाकून दिला. चष्मा.